nashik थंड हवेचं ठिकाण असलं तरी इथलं वातावरण आता वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून भयंकर तापलंय. nashikच्या tapovan परिसरातील प्रस्तावित वृक्षतोडीवरून सध्या इथलं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय आणि येत्या 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ Kumbh Mela साठी साधुग्राम उभारणीसाठी तब्बल 1700 ते 1800 झाडं तोडण्याचा निर्णय प्रशासनाने घेतलाय आणि प्रशासनाच्या याच निर्णयाला पर्यावरण प्रेमी तसेच विविध संघटना आणि राजकीय नेत्यांकडून याला तीव्र विरोध होतोय. आणि याच पार्श्वभूमीवर tapovan मधील वृक्षतोड प्रकरणावर भाजप नेते आणि मंत्री Nitesh Rane यांनी प्रतिक्रिया देताना टीका केली होती. tapovan मधील वृक्षतोडीची चिंता करणारे पर्यावरणवादी कधीच ईदच्या वेळी बकरी कापण्याला विरोध करताना दिसत नाही अशी खोचक टीका Nitesh Rane यांनी केली आहे. आणि यावरूनच Shiv Sena ठाकरे गटाने Nitesh Rane यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. आता ते नेमकं काय म्हणालेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. tapovan मधील वृक्षतोडीचा मुद्दा तापलेला असतानाच Nitesh Rane यांच्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटलंय. Nitesh Rane यांनी याच tapovan वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून ट्विटरवर एक पोस्ट केली होती, ज्यात असं लिहिलं होतं की tapovan मधील वृक्षतोडीची चिंता करणारे पर्यावरणवादी कधीच ईदच्या वेळी बकरी कापण्याला विरोध करताना दिसत नाही, तेव्हा गप्प का? सर्व धर्म समभाव हे असे विधान Nitesh Rane यांनी त्यांच्या पोस्टमधून केलं होतं. त्यांच्या याच ट्विटवरून ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्य संघटक अखिल चित्रे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत राणेंना डिवचलंय. ठाकरे सेनेचे अखिल चित्रे यांनी या मुद्द्यावर ट्विट करत वृक्षतोडीचा विषय धर्माचा नसून पर्यावरणाचा असल्याचं स्पष्ट मत मांडलंय. त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये असं लिहिलंय की वृक्षतोड हा पर्यावरणाचा विषय आहे, धर्माचा नाही. टिल्लू स्तराची बुद्धी असलेल्या वृक्षतोड सारखा गंभीर विषय कुठून समजणार? टिल्लू-लेव्हल बुद्धीत वृक्षतोड बसणार तरी कुठे? त्यांच्या सिस्टीममध्ये तर हिंदू मुस्लिम बकरा कोंबडीच फिरतात. वृक्षतोडची फाईल तर अनसपोर्टेड फॉर्मॅट म्हणूनच उघडत नाही, अशा शब्दात अखिल चित्रे यांनी Nitesh Rane यांच्यावर सडकून टीका केली आहे. त्यामुळे आता Nitesh Rane ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अखिल चित्रे यांच्या टीकेला उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या प्रकरणाची पार्श्वभूमी समजून घ्यायची झाली तर nashikच्या महापालिका प्रशासनाने 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ Kumbh Mela साठी साधू महंतांच्या निवास आणि सोयी सुविधांसाठी tapovan आतील तब्बल 54 एकर जागेवरील झाडं तोडण्याची तयारी दर्शवली आहे. प्रशासनाच्या याच निर्णयाला अभिनेते सयाजी शिंदे यांच्यासह अनेक पर्यावरण प्रेमी तसेच कलावंत आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी कडाडून विरोध करत आंदोलन पुकारलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सयाजी शिंदे यांच्या भूमिकेचं समर्थन करत प्रशासनाने यावर सामोपचाराने तोडगा काढावा असं आवाहन त्यांनी केलंय. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने याबद्दल मोठी भूमिका घेतली आहे. त्यांनीही झाडं तोडायला विरोध केलाय. त्यासाठी आज संध्याकाळी तपोवनात शिंदेची Shiv Sena झाडं वाचवण्यासाठी आंदोलन करणार आहे. संध्याकाळी 4 वाजता Shiv Sena संघटनांच्या कार्यालयापासून मार्च निघणार आहे. महत्वाचं म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यावर भाष्य केलंय. ते म्हणाले की 2015 ते 16च्या गुगल मॅपनुसार त्या ठिकाणी कोणतीही झाडं नव्हती. महाराष्ट्र शासनाच्या 50 कोटी वृक्ष लागवड कार्यक्रमांतर्गत ती झाडे लावण्यात आली होती आणि आता तिथे साधुग्राम करता येत नाहीये कारण वृक्षांची दाटी झाली आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. तसेच विरोधकांनीही या मुद्द्यावरून सरकारवर टीका केली आहे. पर्यायी जागा उपलब्ध असतानाही त्याच ठिकाणी वृक्षतोड करण्याचा अट्टाहास का असा प्रश्न आता विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, सरकारची भूमिका योग्य आहे की अयोग्य? तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.